मला एक प्रश्न केला की एकल महिलांचा संपूर्ण महाराष्ट्रभराचा डाटा आहे का? महाराष्ट्राचं हे दुर्दैव आहे की एकल महिलांचा असा डाटा नाही आहे. तर नाम फाउंडेशनला माझी विनंती आहे की महाराष्ट्रभरामध्ये अशा भगिनी आहेत आणि त्यांची नोंद घेण्याच्यासाठी एक मोठी मोहीम उघडण्याची गरज आहे आणि याची दखल नाम फाउंडेशनने जरूर घ्यावी.
आभार मानण्यासाठी मी उभा आहे. खरं तर नाम ही काफी है हा एक डायलॉग आहे आणि मागच्या अनेक दिवसापासून एक पत्रकार म्हणून मागच्या दोन तीन वर्षापासून राजभाऊ शेळके सरांचा एक मित्र म्हणून काम करताना जो आनंद होता तो आज आनंद पुन्हा एकदा मिळाला. बस ज्यांनी या आपली बॅग आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी ज्यांनी आपल्याला आर्थिक मदत केली आणि ज्यांनी स्वतः बॅग इथं इथंपर्यंत आणून पोहोचवल्या, दादा इथपर्यंत हॉलमध्ये या सगळ्या बॅग नामने आपल्याला आणून पोहोचवलेल्या आहेत. तर या नामच्या नामची म्हणजे तुमच्यासाठी खास सांगतो की ती बॅग इथंपर्यंत आणून देण्याचं काम हे नाम फाउंडेशन केलेलं आहे. आपण बऱ्याच वेळा बघतो की नुसतंच द्यायचं, अन्नाला म्हणायचं जावा ते पैसे घेऊन या, असं नाही. तर ती वस्तू तुमच्यापर्यंत या मैदानात येईपर्यंत काल म्हणजे सगळे कार्यकर्ते होते उतरून घ्यायला हमाल मिळाले नव्हते, तर दादा ह्या कार्यकर्त्यांनी सगळ्या बॅग उचललेल्या तिथं, ही मोठी गोष्ट आहे. तर या नामचं खरं तर आपण अगदी हात वर करून टाळ्या वाजवूयात की ज्यांनी आपल्याला ही दिलंय आणि काय दिलंय आपल्याला, तर मातीत पेरायला बियाणं दिलंय जे पक्क असतंय, त्याच्यातून निर्मिती होते आहे. आपण सगळ्या माता भगिनी आहात, याची निर्मितीची आपण निर्मितीचे देवता आहात, आपल्याला माहीत आहे त्यातनं काय जन्मणार आहे. आणि त्यातून जो मगाशी सांगितलं राजूभाऊंनी की त्यातनं उद्या येणाऱ्या पैशातून आपण कर्ज फेडू शकतो, एकरी पन्नास साठ हजार उत्पन्न मिळू शकतं. इतका बारीक सारीक विचार करणारा एक अभिनेता म्हणून, दोन्ही अभिनेते आपले मराठी मराठी सिनेमातले की नाना पाटेकर आणि मकरंद अनासपुरे, आणि त्यांचा मित्र म्हणून खरं तर ही सगळी मित्रांची मैफिल आहे, म्हणजे सांगायची गरज नाही आहे की त्या मित्रांचाही राजाभाऊ शेळके सरांचाही आपण टाळ्या वाजवून हात वर करून आभार मानूया. आणि खरं तर ओमदादांनी आजच्या कार्यक्रमाचं सगळं स्टेज हलवून सोडलंय की एकल महिला म्हणजे बाप नसलेली कुटुंब आहे, बाप नसलेल्या पोराच्या वेदना काय आहेत त्या आज खासदार म्हणून आपण बघितल्या आहेत. त्यांच्या डोळ्यात खूप कमी आपण त्यांना आक्रमक बघतो, अंगावर जाणारे अधिकारी अधिकाऱ्यांना म्हणजे जाब विचारणारे नेते बघतो, अंगावर आता शिंगावर घेणारे बघतो, पण तुमच्या मायमावरांचं दुःख ज्यांनी जाणून घेतलं आणि स्वतःला आपल्या ठिकाणी ठेवलं, खरं तर इतका मोठा नेता, इतका मोठा लोकनेता की ज्यांना आज सगळं maharashtra म्हणतोय, त्यां ते इथं उपस्थित राहिले. छोटी घटना सांगतो, वडनेरची घटना घडली, पाईपी त्यांनी दोरी ओढली, अर्धा व्हिडिओ आमच्याकडे आले. नेहमीप्रमाणे साडे मी त्यांना एक मेसेज केला होता की परळी तालुक्यातल्या एका गावातून एक मेसेज मला आला होता की तिथं तेरा माणसं अडकलेली आहेत. मग मी कलेक्टर साहेबांना मेसेज केला होता, कैलासदादांना केला होता, ओमदादांना केला होता. ओमदादांनी ते पुराचं सगळं झालं, साडे अकरा पावणे बाराला मला फोन केला, मग सर ती माणसं आली का बाहेर? मी म्हटलं मला मेसेज मेसेज मिळाला नाही, बघतो म्हणले ते. आणि त्यांनी ती फोन केला, मला फोन केला. मग वडनेरची घटना मला सांगितली की पाणी होतं वगैरे वगैरे. एक घटना त्यांनी सांगितलेली नाही की त्याच वेळी मग सांगितलं की तेवढंपर्यंत गेले होते आणि खाली खोल पाण्याची खड खोल दरी असे खड्डा होता, तर दादांचा पाय आद्दर झाला होता, म्हणजे खालून पाणी वाहत होतं उलटं येताना, आणि काही क्षण त्यांना भीती वाटली होती की आपण वाहून जातोय. दादांनी सांगितल्यावर मी मित्र म्हणून त्यांना म्हटलं असलं काय करता हो तुम्ही उगाचच, तिथं आहेत ना सैनिक आपले, असलं करू जाऊ नका. मला काय म्हटलं ते वाक्य मित्र म्हणून सांगायची मला, म्हणजे आज दादांना आवडणार नाही तरी सांगतो की म्हणले महेश सर, ती जी चार पाच लोक अडकलेली आहेत त्या स्लॅबवर, ती जो लहान बाळ आहे, ती एक आजी आजोबा आहेत, तिथं जर आपल्या घरचे असते, तुमच्या घरचे असते, माझ्या घरचे असते, तर आपण काय केलं असतं? मी खाडकन म्हणजे जागाच झालो, अरे काय विचार करतोय हा माणूस, कसा नेता आहे, कसा मित्र आहे, म्हणजे प्रत्येकाला आपला घरचा मानतो, म्हणून त्यांना अंतर कमी आहे, म्हणून त्यांना जे फोन येतात ते त्या दिवशी बघितलं. आणि मग जरा त्यांच्या आसपासचे जे पी ए कंपनी आहेत, माझा नेहमी स्वभाव आहे जरा दबाव टाकायचा, रागात बोलायचं, त्यांना म्हटलं जॅकेट वगैरे ठेवा, मग जॅकेट वगैरे ठेवायला चालू केलं. असा लोकनेता, असा मित्र, खरं तर मी नशिबवान अण्णा की माझा एक मित्र खासदार आणि एक मित्र आमदार आहे आणि दुसरे मित्र विश्वनाथ तोडकर आहेत. अशा मित्रांची आज मैफिल आहे, त्यामुळे यांचा आभार मानावं का न मानावं मला प्रश्न पडलाय. पण हे नामचं मोठं काम आहे आणि पर्यायीच नेटवर्क उभं केलेलं आहे. मागच्या माझ्या पंचवीस वर्षाच्या पत्रकारिता जडणघडणीमध्ये पर्याय एक मोठं विद्यापीठ ठरलेलं आहे. दादांना माहिती आहे, कधी आम्ही तो विषय सामाजिक आणि राजकीय असल्यामुळे कधी काढत नाही. या प्रत्येक जे काय कोपऱ्या कोपऱ्यात माझा इथं मी वा वावरलेलो आहे, इथं घडलेलं आहे, अनेक ट्रेनिंग्स इथं घेतलेले आहेत, अनेक सगळे कार्यकर्ते आहेत आपले, त्यांना मीडियाचं ट्रेनिंग मी दिलेलं आहे. त्यांना कसं बोलायचं, काय करायचं, प्रेस कशी लिहायची, तुम्ही जे कामं कसं करताय, ते डॉक्युमेंटेशन कसं करायचं, हे मला भाऊ हे अण्णा हे डॉक्युमेंटेशन बघून मला खूप आनंद झाला की डॉक्युमेंटेशन कसं करायचं. तर तीन तीन दिवसाचं इथं राहून मुक्कामी ट्रेनिंग मी दिलं आहे आणि महाराष्ट्रातल्या जवळजवळ तीन हजार संस्थांच्या सोबत मी काम करताना मला तो अनुभव आला आहे. त्याची पुन्हा एकदा पुनरावृत्ती आज खरं तर राजाभाऊ शेळकेंनी केली, म्हणजे नाम काय करू शकतं तर मला पुन्हा तिकडं आम्हाला घेऊन गेले आणि राजाभाऊंचं खरं तर एक मित्र म्हणून त्यांचाही मी खूप आभार मानतो. आणि दुसरं एक महत्त्वाची घटना आहे, दादा म्हणतात नेहमी की चांगली माणसं राजकारणात आली पाहिजे, चांगली माणसं राजकारणात आली पाहिजे, तर या राजकारणाची मुहूर्तमेढ दादा या पर्यायाने रोवलेली आहे. खरं तर राजकीय गोष्टी मी जास्त बोलत नाही.
कैलादादांचं जिल्हा परिषद सर्कलमध्ये काम करायला सुरू झालं होतं. मित्र म्हणून आप आम तुमची आमची चर्चा झाली होती आणि राजुरी त्या जिल सांजा गटात येतंय हे जवळपास निश्चित झालं होतं. आणि मग मी अण्णांना विनंती केली की अण्णा अण्णा असं असं राजुरी गावामध्ये तुमचं त्या शौचालयाचं काम करता येईल का? अण्णा म्हणले आपलं कार्यक्षेत्र नाही. म्हणजे तिकडं कळंबमध्ये काम चालू होतं, अडचण येते त्याची बाकी सगळ्या गोष्टी करायला. तर मी हट्ट धरला, अण्णांनी तीनशे शौचालय बांधकाम राजुरीत केले, म्हणजे उस्मानाबाद तालुक्यातल्या गावात. आणि त्या गावाचा कायापलट झाला. त्या गावामध्ये बांधकाम करायला दादा यांचं ट्रॅक्टर आहे स्वतः अण्णांचं, आणि त्या टँकर जोडलं होतं. तर हिथून टँकर पाठवून दिलं. अख्ख्या राजुरीत आम्ही सहा महिने टँकरनं पाणी मारत होतो त्या शौचालयावर. ते शेवटी आमच्याकडनं फुटलं पटलं फुटलं, तसंच आम्ही माघारी आणून दिलं. आणि तिथून त्या माझ्या आता समजा आमच्या म्हणजे आज सगळ्यांचे दादा आहेत ते, आमच्या मित्राच्या राजकीय सामाजिक कार्याला सुरुवात झाली. ती पहिली मुहूर्त वेळ दादा हे पर्यायाने रोवलेली आहे आणि ते बळ दिलं पर्यायाने. आणि आज तुमच्या भाषेत सांगितलं तर एक नामच्या दारात जाऊन टकटक करणारा, माझ्या जिल्ह्यात मला शेतकऱ्यांना मदत करा, आमच्या आम्हाला कुठं तर घेऊ नका पण मदत करा म्हणून सांगणारा एक आमदार, एक मोठा नेता तयार झाला. आपल्या सगळ्या सोडी असताना त्यांना जी शाबासकीची पा शाबासकी दिली आणि लढ म्हणून सांगितलं ते ओमदादा आहेत. आणि खरं तर असा नेता तयार करण्यामध्ये पर्यायाची खूप मोठी भूमिका आहे. या भूमिकेबद्दल
नाही, मी मी तर म्हणलं पर्याय नाही का आमदार जन्माला घातला.
हा आमदार मगाशी दादा म्हणले की पर्याय नाही काय, म्हणजे पर्याय म्हणजे कोण, अण्णा नाही आहेत तर तुम्ही आहात. तुम्ही काय दिलंय त्याला ठणकावून सांगू शकता. अरे तुम्ही जे बघताय त्याचं नाव घेताय ओमदादाचं कैलादाचं, त्याचा पहिल्यांदा त्याचा हात बळकट करायचं, जे कोणीच नव्हते, सामान्य राजकीय नेते कार्यकर्ते होते, त्यांना बळ देण्याचं काम आम्ही आम्ही केलंय, म्हणजे कळमकरांनी केलंय. तसं दादांना तुम्ही ओमदादा निवडून दिलं पहिल्यांदा, तसं कैला कैलादांना पहिल्यांदा तुम्हीच निवडून दिलं. म्हणजे तुम्ही काय दिलंय आज समाजाला, पर्यायाने काय दिलंय, म्हणजे तुम्ही काय दिलंय, याची मोठी मोठी म्हणजे एक मोठा इतिहास आहे तो. पण तो खरं तर अशा गोष्टी मी बोलत नाही, पण दादा मला माझं घर वाटलं म्हणून बोललो. खूप राजकीय गोष्टी मी पाठीमागे राहतो किंवा मी जास्त पुढे येत नाही. आणि नामला राजकीय काय गोष्टीचा त्रास होऊ नये म्हणून माझी अशी असते ना मित्र म्हणून माझ्या अंगावर दोघी दोन जण ढकललं की दादा ही नाम फाउंडेशन आणि महेश सर तुम्ही बघा म्हणले काय करायचं ते करा. आणि त्यांनी कधी विचारलं नाही. आज सुद्धा त्यांना मी आग्रह केला की तुम्ही आलं पाहिजे दादा, ही वे ही संवेदना ही समजून घ्यायला पाहिजे. मग राजकीय गोष्टीचा त्रास होतो या अर्थाने त्यांनी टाळलं होतं. आणि दादांनी म्हणजे एकदम पूरग्रस्त परिस्थितीमध्ये एकदाही आलेले नव्हते वाटपाला, आज पहिल्यांदा आलेत. त्याच्याबद्दल दा दोन्ही दादांचा मी मनपूर्वक आभार मानतो, पर्यायचं आभार मानतो. आणि सगळ्यात जास्त मोठं की आपण सैनिक उल्लेख केला की आपण एक सैनिक आहात, या सैनिकांचं खरं कायम ऋणात राहायचं आहे, तुम्ही धाडस दाखवत आहात, त्याबद्दल आपलं सर्वांचं आभार मानतो. आणि या कार्यक्रमाचं खरं तर आभारच वेळ येऊ नये असं मला वाटत होतं की तुम्ही बोलत राहावं, पण महिलांना वेळ झालाय. अण्णांनी व्यवस्था केली वाटतं ना, केली आहे. हे सगळं दादा नुसतं मी फोनवर सांगितलं तर हे सगळं अण्णांनी करून घेतलं. सगळे कार्यकर्ते त्यांनी काल मिटिंग लावल्या, पन्नास एक कार्यकर्ते आज इथे काम करतायत. आणि राजाभाऊ शेळके सरांना मी विनंती करतो की सर अब तुम्हारे हवाले वतन साथी हो, हे सगळे तुमच्या हवाले करतो, याच्या पुढे मला जरा कमी त्रास द्या. <laughs> आणि इथून पुढची जी काही सगळी यंत्रणा आहे, इथं सगळंच नेटवर्क आहे. म्हणजे राजाभाऊसाठी मी सांगतो की इथं एक शंभर दिवशी कार्यकर्ते आहेत, या सगळ्या जिल्ह्यामध्ये सगळे त्यांची एक नेटवर्क आहे, त्यांच्यामध्ये स्किलफुल असलेले कार्यकर्ते आहेत, टेक्नॉलॉजीवाले कार्यकर्ते आहेत, एकूण सगळी निवास व्यवस्था आहे, अर्थ सगळी आहे. त्यांचं अनेक नावाची जी संस्था आहे जे फंडिंग ते काम ते करतात. तर त्यांच्यासोबत आपण आजचा हा खरं तर एक काय म्हणतात त्याला साखरपुडा आहे. होय अण्णा, अण्णांच्या भाषेत राजभाऊ साखरपुडा आहे. अण्णाला साखरपुडा झाला आपला आज पर्यायचा आणि आमचा, की जो आपल्या शेतकऱ्या पण घेऊन जाणार आहे. तर या प्रवासाला मी शुभेच्छा देतो. आणि राजाभाऊ सरांचं एक मी वैशिष्ट्य सांगतो दादा, की त्यांनी सांगितलं ही बॅग हजार, बस, पुन्हा काही बोलत नाहीत ते. काय झालं म्हणजे ते त्यांना माहिती आहे की असंच पाहिजे. आणि त्यांचं ते टेक्नॉलॉजी, त्यांचं रिटर्न, तुम्हाला सगळ्यांना ज्यांना ज्यांना बॅग मिळणार आहेत त्यांना नाना भाऊ पट नाना पाटेकर किंवा यांच्या संस्थेकडनं फोन येत आहे, खरंच मिळाले का? हा, आणि ही यादी केली आहे त्यांना सगळ्यांना इथे की आमचा भाऊ नाना भाऊ आज म्हणजे ही जी जेव्हा तुम्हाला हरभरा येईल ना, जेव्हा तुम्हाला कळेल, जेव्हा हरभऱ्याची आपली सगळी रास येईल, पोती भरायला लागतील, तेव्हा तुम्हाला आठवण येईल का नाही नाम फाउंडेशनची? येईल का नाही? येईल.
नंबर बरोबर दिलाय का?
नंबर द्या, नंबर चुकीचा देऊ नका. आणि एकाच वेळी दोन दोन पिशवीसाठी खोटे नंबर देऊ नका. हा, ती लोक पुन्हा वारंवार आपल्याकडे आली पाहिजे, त्यांना आनंद झाला पाहिजे, ज्यांना कोणी दिलंय त्यांचा आनंद झाला पाहिजे. आज राजभाऊ शेळके सरांना खूप काम होतं तरी पण थांबलेत ते आपल्यासाठी आज. खरं तर
नाही, म- महेश सर एक सांगा, माझ्याकडनं राहून गेलं, जे बियाणं दिलंय ती सगळं सर्टिफाईड बियाणं दिलंय, याची तपास
हा हा सरडे सर उशिरा आले थोडेसे, सरडे सरांनी आम्हाला मदत केली आधी करताना वगैरे, की त्यांनी महाबीजचं चांगल्या क्वालिटीचं आणि सर्टिफाईड प्रमाणित बियाणं दिलेलं आहे.
हे तपासलेलं असतंय प्रयोगशाळेत.
हा, त्यामुळे हे खूप चांगलं बियाणं आहे. उगं वाटायचं म्हणून असतं का नाही, लग्नात कसं करतो आपण आहेरी साडी, आहेरी साडी नाही, ही प्युअर माल आहे, ओरिजिनल आहे, तर ही चांगली आहे. त्याचं ते बॅच वगैरे जपून ठेवा, काय अडचण आली तर सरडे साहेब आहेत ही महाबीज.
वरचे वर हे कार्ड फक्त जपून ठेवायची पेरल्याच्या नंतर, आणि बॅग उलटी फोडायची,
हा,
खालून फोडायची, टॅग तसाच ठेवायचा.
वरून नाही फोडायची, खालून.
आणि हरभरा काय म्हणतात, हुळा खायला बोलवायचं का? हा, राजाभाऊ शेळके सरांना हुळा खायला बोलवू आपण. आणि आजच्या या सगळ्या थोड्या गंभीर झालेल्या वातावरणात आपण टाळ्या वाजवल्या, आनंद घेतला आणि आम्हाला एक बरं वाटलं. तुमच्या सगळ्यांच्या टाळ्याचा अर्थ मला कळतंय, आता लवकर जायचं आपल्याला. आणि या तुमच्या या विनंतीला, तुमच्या अपेक्षेला मा-, विनंतीला मान देतो आणि व्यासपीठाची परवानगीनं, अण्णांच्या परवानगीनं, दोन्ही दादांच्या परवानगीनं, आमचे मित्र सचिन काळे साहेब आहेत की सामाजिक क्षेत्रात सेन्सिटिव्ह असतात, बाराते साहेब आहेत, सगळ्यांचं मी आभार मानतो.
वाटत होतं याला.
आणि ही मैत्रीची जी पूल बांधलाय आज नामनी आमच्या सगळ्यांना एकत्र केलं त्याबद्दल नामचे पुन्हा एकदा आभार मानतो. आणि आजचा जो कार्यक्रम आहे तो खरं तर पर्यायच्या वितरण व्यवस्थेकडे मी हँडओव्हर करतो. विलास सर पुढची सूचना करतील.